Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आणि आमदार जयकुमार गोरेंनी केलं वडूज पोलिसांचं तोंड भरून कौतुक. या अद्भुत सोहळ्यासाठी भला मोठा वॉटरप्रूफ मंडप उभारला गेला, ज्यासोबत आणखी दोन मोठे मंडप उभारले होते. पण तरीही त्या सर्व मंडपांची जागा कमी पडली, कारण माता भगिनींची उपस्थितीच इतकी प्रचंड होती की सर्व मंडप खचाखच भरले. सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी हजारोंच्या संख्येनं आलेल्या माता भगिनींचा उत्स्फूर्त आणि विक्रमी गर्दी पाहून आश्चर्य व्यक्त केलं. माता भगिनींनीही सोनाली कुलकर्णी यांच्या सादरीकरणाला फेटे उडवून वन्स मोरनं दाद दिली. टाळ्या शिट्ट्यांच्या गजरात आणि शिवानी परब, रोहित माने यांच्या हास्य विनोदात सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद द्विगुणित झाला. मात्र कार्यक्रमाच्या शेवटी आणखी महिलांची तुफान गर्दी झाल्यानं 15,000 महिलांचा आयोजकांचा अंदाज फसला आणि सुमारे 25,000 महिलांची उपस्थिती झाल्याने साहजिकच महिलांना साड्या वाटप कमी पडलं. काही महिलांनी गोंधळ घालण्याचा बराच वेळ प्रयत्न केला. आमदार जयकुमार गोरेंच्या परिस्थिती ही लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीनं उर्वरित महिलांसाठी नवीन साड्या खरेदी करून वाटप सुरू केलं. अनेक महिलांनी दुप्पट तिप्पट साडीचा लाभ घेतला ना अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र मंडपातील शेवटच्या महिलेपर्यंत ही साडी पोहोचली आणि जयाभाऊचा जीव भांड्यात पडला. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून वडूज पोलिसांनी अतिशय परिश्रम त्यांना घ्यावं लागलं. याबद्दल खरं तर पोलीस भगिनी आणि भावांनी या भावाची लाज राखली, अशा शब्दात पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे आणि टीमचं कौतुक केलं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लाडक्या बहिणीचा सन्मानाचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. ना भूतो न भविष्यती. अगदी माझ्या विचाराच्या पलीकडे असं कधी माझा अंदाज चुकत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझा अंदाज सहज चुकत नाही. यावेळी थोडासा अंदाज चुकला, तसा अंदाज चुकला नाही, उलट गडबड गडबड तेवढी झाली. तरी सुद्धा आलेली एकही बहीण माझी अशी जाणार नाही असा शब्द मी दिला होता. आणि त्या शब्दाप्रमाणे या सगळ्या बहिणींचा सन्मान करण्याचा मी प्रयत्न केला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रचंड अडचण निर्माण झाल्यानंतर सुद्धा या भावाचा सन्मान राखण्यासाठी माझ्या पोलीस बहिणींनी सगळ्यात जास्त मेहनत घेतली. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या माझ्या बहिणीसाठी वाजवा. आपल्या सगळ्यांच्या मदतीशिवाय हे शक्य नव्हतं. आपल्या सगळ्यांच्या मदतीनंच तुम्ही भावाची लाज राखली आणि तुम्ही जी मदत केली माझी क्षमता आहे की इथं आलेल्या एकाही बहिणीला दुखावू देणार नाही. तरी सुद्धा ही शिस्त नसती तर कदाचित हे शक्य झालं नसतं. माझ्या सगळ्या पोलीस बहिणींना, पोलीस भावांना, सोनवणे साहेब, आपल्याला, आपल्या सगळ्या स्टाफला मी मनापासून धन्यवाद देतो आणि हा भाव कायम आपल्यासाठी शक्य असेल तर सगळं करेल अशा पद्धतीचा शब्द देतो आणि आपल्या सगळ्या बहिणींचा
परत बहिणी वाटल्या.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.